नमस्कार. घरच्या सगळ्यांसमोर अर्जुन प्रियाचा चांगलाच अपमान करतो. त्यामुळे प्रियाला वाईट वाटतं आणि प्रियाही घराच्या बाहेर येऊन उभी राहते. तेवढ्यात तिथे अश्विन येतो आणि म्हणतो, प्रिया तुला एक सांगू का? अगं जी लोकं तुझा अपमान करतात, तुला घालून पाडून बोलतात, तू त्यांच्याशी बोलायला का जातेस? का त्यांची एवढी काळजी घेतेस? तेव्हा प्रियाला राग येतो. प्रिया म्हणते, काय मूर्ख मुलगा आहे, कशाला माझं इथे डोकं खायला आलाय काय माहीत. आधीच माझ्या डोक्यात नको नको ते विचार चालू आहेत. इथे अर्जुनने माझं डोकं भडकवलं आहे आणि इथे हा आला आहे. अश्विन म्हणतो, तू दादाची एवढी काळजी घेतेस तरी त्याला तुझी काहीच गरज वाटत नाही, मग तू का करतेस? नको करत जाऊस, का स्वतःचा अपमान करून घेतेस? अगं तुझा असा अपमान होतो ते मला नाही बघवत. अगं तू आता दादासाठी एवढा छान नाश्ता बनवला तरीसुद्धा त्याने नाही खाल्ला, मग तू का करतेस असं? मग तू आता येते आहेस जेवायला की मी खाऊन टाकू सगळं? तेवढ्यात प्रिया हसते. तेव्हा अश्विन प्रियाला म्हणतो, तू रडताना नाही छान दिसत, हसताना खूप छान दिसतेस. तेव्हा प्रिया म्हणते, राहू दे, मोठ्याला नाही तरी छोट्याला माझी दया आली. त्यानंतर अश्विन आणि प्रिया दोघं मिळून जेवण करत असतात. प्रिया ही अश्विनशी एकदम चांगल्या गप्पा मारत असते. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो, अश्विन काय करतोयस तू हे? अरे का त्या मुलीशी एवढं चांगलं बोलतोयस? अरे ही ती त्या लायकीचीच नाहीये, तिच्याशी एवढं चांगलं नको बोलूस. तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन अरे असं काय करतोयस? आम्ही सहज असं बोलत होतो, तुझ्याबद्दल काही बोलत नव्हतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी तुझ्याशी बोलतच नाहीये, मी माझ्या भावाशी बोलतोय. तेव्हा अश्विन म्हणतो, दादा असं काय करतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतो, अश्विन तू माझं ऐकणार आहेस की नाही? तेव्हा अश्विन अर्जुनला उलट उत्तर देत म्हणतो, नाही दादा, खरं सांगू का, तू चुकतोयस. अरे का का तिच्याशी असं वागतोयस? ती तुझी किती काळजी घेते, तुझ्याशी किती प्रेमाने बोलते, तरी तू का असं वागतोयस? अर्जुन म्हणतो, अरे अश्विन तू कधीपासून हिची वकिली करायला लागलास? डॉक्टर की सोडून दिलीच वाटतं, आणि हिचा तुला कधीपासून पुळका यायला लागला? एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, तू हिची अजिबात बाजू घ्यायची नाही. आता असं अर्जुन म्हणताच अश्विनला देखील धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.